जनसंवाद सप्ताहानिमित्त लिमयेवाडी येथे जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेच्या उद्घाटनासाठी आमदार यशवंत माने, जिल्हाध्यक्ष दीपक आबा साळुंखे पाटील, शहराध्यक्ष संतोष पवार यांच्यासह प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. प्रथम पारितोषिक असलेल्यांना अकरा हजार रोख रुपये, ट्रॉफी, प्रमाणपत्र, द्वितीय सातशे रुपये तसेच उत्कृष्ट खेळाडूसाठी ट्रॉफी व प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. त्याचबरोबर रामवाडी येथे क्षयरुग्णांना मोफत फूड किट वाटप करण्यात येणार आहे. तसेच सहा महिन्याचे गहू, ज्वारी, खाद्यतेल, शेंगदाणे देण्यात येणार आहे. त्याचबरोबर आरोग्य शिबिराचेही आयोजन करण्यात आले आहे. आजपासून ते तीस जुलैपर्यंत लाडकी बहीण योजनेचे अर्ज भरून देण्यात येणार आहे. तसेच जनजागृती करण्यात येईल. महा ई सेवा केंद्र, अंगणवाडी सेविका, आशा स्वयंसेविकांना मार्गदर्शन करण्यात येणार आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त बावीस जुलै रोजी रामवाडी सेंटर या ठिकाणी ज्या बालकांचे जन्म होईल त्या बालकांच्या नावे तब्बल पाच हजार रुपये डिपॉझिट म्हणून देण्यात येणार आहे. दिवसभरात कितीही मुला-मुलींचा जन्म हो त्यांना आम्ही पाच हजार रुपये देणार आहोत. मात्र रामवाडी येथील ठरवून दिलेल्या सेंटरमध्येच जन्म घेतलेल्या बालकांच्या नावावर पाच हजार रुपये डिपॉझिट करण्यात येईल, असेही किसन जाधव म्हणाले. अजितदादांना मुख्यमंत्री करण्यासाठी सर्व नेते, पदाधिकारी प्रयत्न करीत आहेत. आगामी विधानसभेच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा शहरात एक आमदार असावा म्हणून आमचा प्रयत्न सुरू आहे. त्यामुळे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे शहर मध्य मतदारसंघ राष्ट्रवादीकडे घेण्याची मागणी केली आहे. जर शहर मध्य राष्ट्रवादीला मिळाल्यास मी स्वतः शहर मध्यमधून इच्छुक आहे, असेही किसन जाधव यांनी सांगितले.
आदरणीय अजितदादा पवारसाहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सोलापूर जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या संयुक्त विद्यमानं वीस जुलै रोजी जिल्हास्तरीय एकदिवसीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आपल्या माध्यमातून मी सर्व क्रीडाप्रेमींना आवर्जून आवाहन करू इच्छितो की या स्पर्धेत जास्तीत जास्त सोलापूर शहर जिल्ह्यातील संघांनी सहभाग नोंदवावा. त्याच पद्धतीनं आदरणीय अजितदादांच्या वाढदिवसाचं बावीस जुलै जु बावीस जुलैला दादांचा वाढदिवस असतो. त्या वाढदिवसाच्या निमित्तानं रामवाडी यू पी सी सेंटरमध्ये जे काही बालक जन्माला येतील त्या बालकांच्या मातापित्यांच्या नावाने पाच हजार रुपयाचं फिक्स्ड डिपॉझिटचं केलेलं प्रमाणपत्र त्या पालकांना देणार आहोत. त्याच पद्धतीनं रामवाडी यू पी सी सेंटरमध्ये क्षय रुग्ण जे रुग्ण आहेत, एक्केचाळीस क्षय रुग्ण त्या ठिकाणी सध्या उपचार घेत आहेत, त्यांना देखील आपण फूड किट बावीस जुलै रोजी आपण दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं सहा महिन्याचं फूड किट त्यांना आपण देणार आहोत. आणि त्या रुग्णांची एक सेवा व्हावं, दादांना त्यांचे आशीर्वाद मिळावे, त्या माता भगिनींचा आशीर्वाद मिळावा, हा या मागचा उद्देश आहे. आणि खासदार तटकरे साहेबांनी दादांच्या बावीस जुलै ते तीस जुलैपर्यंत जनसंवाद सप्ताह साजरा करावा असं पक्षाच्या वतीनं सूचना आम्हाला आलेल्या आहेत. त्याचाच हा भाग म्हणून आम्ही विविध कार्यक्रम घेत आहोत.